उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकचे प्रदेश अध्यक्ष गरूबाई शेख विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष ज्यांच्या खर तर क्लासेसची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात आहे ते गोपाळजी दर्जी आमच्या जिल्हाध्यक्षातही आणि ज्यांच्या निमंत्रणामुळे खास आवर्जून खर तर इथं थांबलो नियोजनात नसताना सकाळी मला कल्पना दिली ते माझी आमदार दिलीप भाऊ वाघ संजय वाघ आपण सगळे मान्यवर आमचे आघाडीचे युवक सहकारी ललित भाऊ बागोल आपण सगळे मान्यवर सगळे पत्रकार बांधव तर पुढे सभा सुरू करायची म्हणजे पाटील साहेबांनी आधी सांगितलं की आधीची सभा ओळखून तुम्ही पुढे जा म्हणजे दिवसातल्या त्या तीन सभा या पूर्ण मॅनेज होतात पण दिलीप भाऊने आवर्जून सांगितलं की तुम्हाला पाच मिनिटासाठी का होईना पाचोऱ्यात थांबलं पाहिजे आणि पाचोऱ्यात तुम्ही संवाद साधला पाहिजे मला वाटतं हे तुमचं प्रेम जे ना हे प्रेम हा माझा आवाज नाही हा आवाज केवळ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विषयी तुमची जी निष्ठा आहे जी ताकद आहे आणि जी श्रद्धा आहे त्यांचा हा आवाज आहे कारण महाराष्ट्राच्या मागच्या लोकसभा निवडणुकीमध्येच हा प्रश्न तर सगळ्यांना पडला होता की महाराष्ट्र कुणाच्या बाजूनी कौल देणार ज्यांनी पक्ष फोडला ज्यांनी चिन्ह पळवली अशा लोकांच्या बाजूला महाराष्ट्र उभा राहणार की महाराष्ट्र स्वाभिमान निष्ठा तत्व मूल्य यांच्या बाजूने उभा राहणार आणि जर लोकसभेचा निकाल आपण बघितला तर महाराष्ट्रानं संपूर्ण देशात ही वाखाणण्यासारखी कामगिरी केली महाराष्ट्राने तत्व मूल्य निष्ठा आणि स्वाभिमान आपला आणि आज महाविकास आघाडीचे तब्बल एकतीस खासदार हे देशाच्या संसदेत निवडून आलेत आणि आत्ताच्या परिस्थितीत सुद्धा अशी शक्यता आहे मी फार जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो अशी शक्यता आहे की कदाचित येत्या दीड दोन महिन्यामध्ये निवडणूक लागेल शक्यता असल्याचं कारण काय तर जी सातत्यानं विधान येतात ही सामाजिक जाणीवेच्या दृष्टिकोनातून अत्यंत चिंता करणारी गोष्ट आहे की भारतीय जनता पक्षाच्या ठराविक लोकांकडून जी सातत्यानं द्वेषपूर्ण विधानं येतात मग ही धर्माधर्मात तेढ वाढवणारे विधानं येतात ही जाती जातीत तेढ वाढवणारे विधानं येतात तेव्हा महाराष्ट्राची जी एक सामाजिक वीण होती या महाराष्ट्राच्या सामाजिक वीण जी होती तेव्हा कोण कुठल्या जातीत जन्माला जरी आला असला तरी एका ताटात बसून भरीत भाकरी खाणारी माणसं होतो आपण पण एका ताटात बसून भरीत भाकरी खाणारी माणसं होतो आता जाती धर्मामध्ये इतकं विष कालवण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षामध्ये झालाय आणि आता गेल्या अडीच वर्षात आणखी वाढला आता ती वारंवार विधानं व्हायला लागलीत आणि ही विधानं पाहता ही महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवण्याचं पाप ज्यांनी केलंय त्यांना हद्दपार केल्याशिवाय महाराष्ट्र शांत होणार नाही त्यांना हद्दपार केल्याशिवाय महाराष्ट्र पुन्हा जी आपली पुरोगामी विचारसरणी जी आपली प्रागतिक विचारसरणी याकडे महाराष्ट्र जाऊ शकणार नाही आणि या सगळ्या गोष्टींना या, या पद्धतीच्या तोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्रातल्या जनतेने लोकसभेला नाकारलंय त्यामुळे जे काही सर्वे समोर येत आहेत या सर्वे मध्ये तर भारतीय जनता पक्ष कुठेतरी पन्नास साठ जागा पशीच राहील आणि महायुती जी आहे ती शंभर एकशे दहा जागांच्या आत राहील असे सर्वे समोर येत आहेत त्यामुळे एका एक मागून एक योजना काढल्या जातात एका एक मागून एक योजना काढली जाते आता सगळ्यात भारी योजना कुठली सध्या चालू आहे सरकारची योजनेचं नाव आहे लाडकी खुर्ची मला सांगा ज्या महात्मा भगिनींकडे तुम्ही पाच वर्षात कधी बघितलं नाही पहिलीच्या योजनेला कुठलाही विरोध असण्याचं काहीच कारण नाही तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की जन्माला आल्यानंतर जे वॅक्सिन देतात ना त्या व्हॅक्सिन वर जीएसटी असतो जाताना तिरडीवर जे कापड अंथरावं लागतं ना त्याच्यावर पण जीएसटी भरतोय आपण आणि हा जीएसटी भरत असताना आपल्याच टॅक्स मधले पैसे आपल्यालाच परत केले जात म्हणजे शेतकरी असा खतावर पाच टक्के जीएसटी औषध मारायचा असेल तर फवारणीच्या औषधावर अठरा टक्के जीएसटी शेतमालाच्या अवजारावर बारा टक्के जीएसटी जर लाखभराची औषधं मारली ना तर अठरा हजार खिशातले जातात आपले जर एक लाखाच्या अवजार वापरली तर बारा हजार खिशातले जातात तुमचे एक लाखाची खतं घातली तर पाच हजार खिशातले जातात तुमचे तर अठरा बारा तीस पाच पस्तीस हजार गेले ना खिशातले तर पस्तीस हजार खिशातले काढून पंधराशे तरी पाठवत असले भावा फसू नका या गोष्टीला फसू नका पस्तीस हजार तुमच्या खिशातले काढायले आणि त्याच्यामधून पंधराशे फक्त पाठवायला लागले लेकिन बात तो होई ती पंधरा लाख की त्यामुळे हे अजिबात विसरू नका चाय पर सुरू होई सरकार गाय पर आखर अटक गई चाय पर सुरू होई सरकार गाय पर आखर अटक गई बात तो होई ती पंधरा लाख की पंधरा सो में कैसे सिमटे आणि त्यामुळे ज्यांनी नुकसान केलंय युवकाचं नुकसान केलंय शेतकऱ्याचं नुकसान केलंय या भारतीय जनता पक्षाला भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जे कोण जाऊन बसल बस कोण तत्वासाठी निष्ठेसाठी जाऊन बसलंय का बाबा जे कोण जाऊन कशासाठी जनता सब जाणतीय पब्लिक सब जाणतीय अपना सपना मनी मनी हे करत जे कोण भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेत या सगळ्यांना त्यांची जागा राखवायची वेळ आली आज हरियाणामध्ये निवडणूक आहे हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकांना प्रचाराला सुद्धा गावात येऊ देत नाहीत कारण हरियाणाचा शेतकरी सांगतो आमच्या वाटेवर तुम्ही काटे पेरले होते आम्हाला तुम्ही आतंकवादी म्हटला होता तर आता तुम्हाला जागा नाही आणि जे हरियाणात झालंय तेच महाराष्ट्रात करायची वेळ आली आहे कारण आपली कपाशी असेल आपला सोयाबीन असेल आपला कांदा असेल या प्रत्येक शेतकऱ्याला ज्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने रडवले त्या महायुती सरकारला हद्दपार करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना कंबर कसावी लागेल आणि कळकळीची सांगणं एकच आज एक चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा या सगळ्या समोर सा टिकून दिल्लीच सरकार या योद्ध्याला गुडघ्यावर बसवण्याचं ठरवतय दिल्लीच सरकार जंग जंग पसरत की आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब हे शरणागती पत्करतील पण आज चौऱ्याऐंशीव्या वर्षी सुद्धा आपला योद्धा